श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाला नामधार का श्रीगुरूंनी त्या दोन ब्राह्मणांना चतुर्वेद विस्ताराने समजावून सांगितले व वा वादविवाद करू नका असे सांगितले पण एके ते एकेनाथ तेव्हा श्रीगुरूंना राग आला ते म्हणाले ठीक आहे जशी तुमची इच्छा आहे तसेच होईल त्यावेळी रस्त्याने कोणी मनुष्य जात होता श्री गुरु एका शिष्याला म्हणाले त्या पंथस्थानाला बोलावणार त्याप्रमाणे तो शिष्य त्या पंथस्थाला घेऊन आला श्रीगुरूंनी त्याची चौकशी केली तो म्हणाला स्वामी मी मातंग जातीचा आहे गावाबाहेर राहतो आपण मला बोलाविले यातच माझे पूर्वसुकृत फळास आले आपल्या दर्शनाने मी धन्य झालो त्याने श्रीगुरूंना साष्टांग दंडवत घातला श्रीगुरूंनी आपला दंड एका शिष्याला दिला व जमिनीवर सात समांतर रेषा काढण्यास सांगितले त्याप्रमाणे शिष्याने रेषा काढल्या श्री गुरु मातंगाला म्हणाले आता एक एक रेषा ओलांडून पुढे ये मी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दिल्यावर पुढील रेषा ओलांडायची आहे तो मनुष्य एक रेषा ओलांडून पुढे आला श्रीगुरूंनी त्याला विचारले आता तू कोण आहेस तो, तो म्हणाला मी किरात जातीचा आहे माझे नाव वंदराखा असे आहे दुसरी रेषा ओलांडल्यावर त्याला तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले तो त्या जन्मातील गोष्टी सांगू लागला ते ऐकून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले तिसरी रेषा ओलांडून तो म्हणाला माझे नाव गंगासूद मी गंग्याच्या काठी राहतो चौथी रेषा ओलांडून तो म्हणाला मी शूद्र आहे पाचवी रेषा ओलांडून तो म्हणाला माझे नाव सोमदत्त मी वैश्य आहे सहावी रेषा पार करून तो म्हणाला माझे नाव गोविंद मी क्षत्रिय आहे क्षणोक्षणी लोकांची उत्कंठा वाढत होती शिष्यही संभ्रमात पडले होते श्रीगुरूंची अभिनवलीला त्यांना कशी कळणार शेवटी मातंगाने सातवीरषा ओलांडली व तो म्हणाला माझं नाव अध्यापक मी श्रेष्ठ जातीचा ब्राह्मण असून मी वेदशास्त्राचा ज्ञाता आहे श्रीगुरूंचा हेतू साध्य झाला होता ते मातंगाला म्हणाले तू स्वतःला वेदशास्त्राचा ज्ञाता म्हणितोस तेव्हा येथे आलेल्या या दोन विप्रांशी वादविवाद कर त्यानंतर श्रीगुरूंनी अभिमंत्रित विभूती त्याच्या सर्वांगावर प्रोक्षण केली तर काय आश्चर्य त्याच्या ठाई पूर्ण ज्ञानाचा उदय झाला तो अचकलीत वेदपठन करू लागला तो चमत्कार पाहून वादासाठी आलेले ते उर्मड ब्राह्मण अक्षरशः भयभीत झाले त्यांच्या मुखातून शब्द फुटेना त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला ते थरथर कापू लागले स्वतःची निंदा करू लागले श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेऊन क्षमायाचना करू लागले त्यांनी श्रीगुरूंची स्तुती केली करुणावचने भाकली तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले तुम्ही मधांग होऊन अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केलात विद्याबळाने उन्मत्त होऊन करू नयेत अशा अनेक गोष्टी केल्यात या त्रिमिविक्रम भारतीला वृथा त्रास दिलात आता पश्चाताप करून काय उपयोग या कर्माचे फळ म्हणून तुम्ही ब्रह्मराक्षसवाल ती भविष्यवाणी ऐकून दोघे ब्राह्मण फारच शोकग्रस्त झाले काकुळतीने उपशाप मागू लागले श्रीगुरु त्यांना म्हणाले तुम्ही बारा वर्षे ब्रह्मराक्षसवाल परंतु कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल उद्दींग्रता नसेल पुढे पर्यटन करणारा एक ब्राह्मण तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही शुक्लनारायण असा शब्द उच्चाराल उच्चाराल त्याच्या पुढील वाक्य तो तुम्हाला सांगेल तेव्हा तुमचा उद्धार होईल तुम्ही राक्षस योणीतून मुक्त व्हाल आता तुम्ही नदीतिरी जा श्रीगुरूंच्या आज्ञेने ते दोन्ही ब्राह्मण गावाबाहेरील नदीतिरी गेले तेथे हृदयक्रिया बंद पडून त्यांना तात्काळ मृत्यू आला ते, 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 ते ब्रह्मराक्षस झाले सिद्ध पुढे म्हणाला नामधारका श्रीगुरूंनी ज्या मातंगाला सात ओलांडण्यास सांगून सप्तजन्माचे स्मरण करून दिले त्याने श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाला स्वामी आपण त्रिकालज्ञानी आहात अंतसाक्षी आहात मी पूर्वज्ञानी ब्राह्मण होतो मग माझ्याकडून असे कोणते महादोष घडले की मी मातंग म्हणून जन्मलो कृपया याचा उलगडा करावा श्रीगुरूंनी त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्याचे समाधान केले तो वृत्तांत पुढे सांगतो